नेमकं भिजलेला आहे.
काही नाही.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मागील दशकातील एक सामान्य पीक कारलं, वेलवर्गातील 2 नंबरचं पीक दुधी भोपळ्यानंतर की जे पैसे देणारं होतं आणि 2000 नंतरचा बराच काळ या पिकाने शेतकऱ्याला साथ दिली. पण 2015-16 नंतर या पिकावर व्हायरसचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणावर झाला आणि एक चॅलेंजिंग पीक बनलं आहे. कारण वातावरणातील बदल आणि बऱ्याच समस्या, अवकाळी पाऊस यामुळे या पिकावर अचानक व्हायरसचा प्रादुर्भाव झाला आणि चॅलेंजिंग पीक झालं. त्यामुळे जुन्या व्हरायट्या कालबाह्य झाल्या आणि नवीन व्हरायट्या मार्केटमध्ये बऱ्याचशा आल्या आणि सेगमेंटही बदलले. पूर्वी लांब कारल्याच्या विक्री व्हायची, आता छोट्या कारल्याला जास्त मागणी आहे. तर एक जोपूळ तालुका दिंडोरी येथील विजय शिरकांडे यांच्या मळ्यामध्ये आपण आलेलो आहोत. कारण एक फार सुंदर असा मागील महिन्याभरापासून जो अवकाळी पाऊस आहे त्यातून वाचवून सुंदर एक प्लॉट त्यांनी बनवलेला आहे कारल्याचा. आणि आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊन यात त्या व्हरायटीबद्दल आणि मागच्या वातावरणात त्यांनी कशा प्रकारे नियोजन करून प्लॉट वाचवला. तर नमस्कार, कुठली व्हरायटी आहे?
नमस्कार. ESW 812.
US aggressive.
US ॲग्रिसीडचा 812 कारले आहे.
हा हो.
आणि याचं प्लांटेशन कसं केलं तुम्ही, बियाणे की हुंडी?
नाही, बियाणे लावले होते.
बियाणे लावलं, कारण व्हायरस सांभाळण्यासाठी बऱ्याचशा रिकमेंडेशन असं येतं की पुनर्लागवड केली पाहिजे.
हो, बी लावलं होतं.
हुंडी बनवून नंतर त्याचं पुनर्लागवड केल्यानंतर व्हायरसला कमी बळी पडतं, असा एक समज आहे किंवा मेसेज आहे. तर त्यांनी पूर्णतः बी प्लांटेशन केलेलं आहे. तर व्हायरसचं किती प्रमाण आहे तुमच्याकडे?
व्हायरस 10-11%. प्रमाण.
10-11% आहे.
म्हणजे नाहीच आहे, पण मग आता हे थोडं
व्हायरस व्हायरस नव्हताच.
ही लागवड किती तारखेची?
ही 10 मार्च.
ऍक्च्युअली क्लायमेट इतकं भयानक होतं, एवढ्या टेम्परेचरमध्ये प्लॉटच टिकले नाही. पण ह्या व्हरायटीने हिचा टॉलरन्स खूप चांगला असल्यामुळं एक 10-1% अटॅक झाला, पण तो पण कंट्रोल होऊन गेला.
अच्छा,
तेवढ्या टेम्परेचरमध्ये व्हरायटीने दम धरला, हेच खूप महत्वाचं आहे.
दमदार,
कारण ह्या तारखेच्या लागवडी टिकल्याच नाही.
कारण ती वेल सोडायचा टाइम आणि पाऊस चालू झाला असेल.
नाही, ऊन होतं अगोदर.
अच्छा
वेल जोपर्यंत टॉप पर्यंत येईपर्यंत खूप ऊन होतं, खूप टेम्परेचर होतं.
अच्छा.
आणि नंतर पाऊस चालू झाला एक 3-4 मेला, तर त्या पावसाने नंतर साथ दिल्यामुळं चांगलं झालं. पण ऍक्च्युअली व्हरायटीचा व्हायरस टॉलरन्स खूप चांगला आहे.
किती तोडे झाले?
हा सातवा तोडा आहे.
ओके, सातवा तोडा आहे.
हो.
माल एकदम छान बनला आहे. आणि काय रेट मिळतोय आता सध्या?
आता 750 रुपयाच्या आसपास मार्केट भेटू राहिले.
कॅरेट.
कॅरेट.
व्हरायटीत म्हणजे नेमके काय विशेषता आहे वेगळ्या व्हरायटी पेक्षा, काय वाटलं का तुम्हाला?
काटे वगैरे छान आहे, मोडत नाही, काही नाही, सगळे शायनिंग चांगली आहे.
आणि जवळजवळ मला असं वाटतं की पूर्ण ग्रीन आहे, इकडे तोंडाला पण सफेद नाही.
हो. नाही.
शाईन खूप चांगली आहे आणि काटे चांगले, वजन चांगले आहे आणि साईज खूप चांगली मिळते. आणि महत्वाचं म्हणजे ना, आपण काम करतोय पण त्या कामाचं आहे ना काहीतरी फळ मिळालं पाहिजे.
बरोबर.
तसं या व्हरायटीत काम करताना एक जाणवलं, आपण जो काही खर्च करतोय, आपण जे काही काम करतोय, त्या कामामधनं आपल्याला म्हणजे त्या झाडाचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे.
अच्छा.
व्हरायटीचा सगळ्या बाबतीत डावणी, भुरी, कीड, त्याच्यानंतर व्हायरस, सगळ्या रोगांना खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स म्हणजे असा आहे का लवकर बळी पडत नाही
हं.
ओके.
इतर व्हरायटींच्या तुलनेत.
तरी अशी विशेष काय ट्रीटमेंट केलीच असेल ना आपली?
नाही, विशेष काही नाही, जे रेग्युलर आहे.
विशेष काही नाही.
आमचे एक मार्गदर्शक आहे कृष्णा आवारे म्हणून, त्यांनी मार्गदर्शन केलं आम्हाला सगळ्या शेतकऱ्यांना आणि त्यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही हे प्लॉट बनवले.
हं.
अच्छा अच्छा.
आणि महत्त्वाचं कंपनीचे आपले विनोद घुगे सर आहे, त्यांचा वेळोवेळी चांगला गायडन्स राहिला, त्यांच्या मार्गदर्शनाखाली चांगल्या पद्धतीने काम करतात.
पेपर खाली काय दिलं होतं तुम्ही?
पेपर खाली बेसळ डोस होते डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे.
अच्छा अच्छा.
हो.
बेसल डोस म्हणजे रेग्युलरमध्ये आपलं 10-26 वगैरे,
रेग्युलरमध्ये 10 26. हां.
अच्छा अच्छा.
विशेष वेगळं काही नाही.
हां,
शेणखत महत्वाचं,
शेणखताचा होता.
शेणखत. हो.
शेणखतावर जास्त भर दिलेला आहे.
ओके. आणि कीड रोग व्यवस्थापनात काय आपलं जास्त करून जातं?
व्यवस्थित विशेष काही नाही, जे रेग्युलरमध्ये आहे तेच, व्हायरससाठी पण तेच. विशेष वेगळं काही केलं आणि खूप काही केलं असं काही नाही.
हां.
म्हणजे तुमचा म्हणण्याचा उद्देश व्हरायटीने जास्त साथ दिली तुम्हाला.
हो, व्हरायटीचा टॉलरन्स खूप चांगला आहे. आता हे बघा, तसं जर बघायला गेलं ना, स्प्रे शेड्यूल म्हटलं किंवा फर्टिगेशन शेड्यूल म्हटलं तर प्रत्येक पिकाला आज ते करावंच लागतं, पण तेवढं करूनही पिकं टिकत नाहीत. आणि एवढ्या पावसामध्ये आमच्याकडे एक महिना सलग पाऊस चालू होता, त्या पावसामध्ये हे प्लॉट टिकले हेच आमच्यासाठी खूप महत्वाचं आहे. आणि याच्यामध्ये आम्ही जास्त प्राधान्य देऊ, व्हरायटी चांगली आहे, व्हरायटीचा टॉलरन्स चांगला आहे प्रत्येक रोगाच्या बाबतीत, प्रत्येक कीड व्यवस्थापन सगळ्याच बाबतीमध्ये पत्तीची ताकद बिकत म्हणजे इतर व्हरायटींच्या तुलनेत आपण कोणाचा नाम उल्लेख नाही करणार, पण ह्या व्हरायटीमध्ये ना महत्वाचं म्हणजे भुरी डावणीचा कारल्यावर खूप अटॅक असतो आबटाच्या वातावरणामध्ये किंवा पावसाच्या वातावरणामध्ये. त्या गोष्टीला आम्हाला एक चांगला हे मिळाला आणि त्याच्यानंतर बाकीच्याही गोष्टींना चांगलेच आहे. म्हणजे जे काही आम्ही स्प्रे शेड्यूल दिला असेल त्या प्रत्येक गोष्टीचा आम्हाला रिझल्ट मिळत गेला.
उत्पादन कॅपॅसिटी.
उत्पादन कॅपॅसिटी पण खूप चांगली आहे.
आता किती प्लॉट आहे? 20 गुंठे.
हो, 20 गुंठे.
20 गुंठ्यालाही थोडा कमी, पण 20 गुंठे पकडायचे.
हां, कमी थोडं. हं.
किती ॲव्हरेज?
ॲव्हरेज जवळजवळ 70-75 कॅरेट चालत.
अच्छा.
हो, चालतील. आधी डॉक्टर साहेबांनी सांगितले पुढच्या हार्वेस्टिंग 100 कॅरेटची राहील.
हां हां.
हो.
म्हणजे तुम्हाला कन्सल्टंट असा अंदाज आहे.
हो, हो, अंदाजे. हं.
एक
कन्सल्टंट म्हणजे ते शेतकरीच आहे आणि कन्सल्टंट ॲज अ कन्सल्टंट म्हणून खूप छान पर्सन आहे.
शेतकरी.
वय कमी आहे त्यांचं.
तर आपण आता अक्षय भाऊंच्या प्लॉटवर आहे. मागाचा तो कोणाचा होता?
विजय श्रीखंडे.
विजय शिरकांडेचा प्लॉट होता. यांचा वायवर प्लॉट आहे आणि यांच्याकडेही व्हायरसचं प्रमाण फारच अत्यल्प आहे किंवा तो वातावरणाचा इफेक्ट म्हणू आपण. तर आपल्यासोबत तिसगावचे भालेराव सर आहेत, ते व्यापारी आहेत आणि शेतकरी आहेत.
सूरज
तर तुम्हाला कसं वाटलं या व्हरायटीचा परफॉर्मन्स मार्केटमध्ये पुढे?
मार्केटमध्ये बाकीच्या व्हरायटींपेक्षा 2 रुपये भाव चांगलाच भेटतो याला. आणि साईज मापात आहे आणि किपिंग क्वालिटी चांगली.
काय कारण? ओके.
त्याच्यामुळे बाकीच्या शेतकऱ्यांपेक्षा, बाकीच्या व्हरायटीपेक्षा या शेतकऱ्यांना 2 रुपये मी रेट जास्तच दिलेला आहे.
ह्या वर्षीचा व्हायरसचा प्रादुर्भाव कमी आहे का दरवर्षी सारखाच आहे?
टेम्परेचर असल्या कारणाने व्हायरस जास्तच होता.
हां हां.
मार्चमध्ये, मार्च एप्रिलमध्ये व्हायरसचा प्रादुर्भाव जास्त होता.
डेव्हलपमेंटच्या काळात व्हायरसचं प्रमाण, उष्णता जास्त होती.
जास्त होती.
हां. सुरू झाल्यानंतर यांना पावसाळी वातावरण मिळालं, तो एक बेनिफिट आहेच.
हो.
पण मग इकडे व्हायरसचं प्रमाण कमी आहे आणि इतर प्लॉटमध्ये जास्त असं वाटतं का तुम्हाला, का असं काही नाही?
असं वाटलं मला, व्हरायटी खूप चांगली वाटली मला.
US ॲग्रीसीडचे SW 812 संकरित चुवा कारले आपण बघतोय कशा पद्धतीनं माल या ठिकाणी लागलेला आहे आणि किती लाग म्हणजे माल या व्हरायटीचा लागतोय. ही त्याची झालेली सेटिंग. या व्हरायटीचा हा एकदम स्टँडर्ड क्वालिटीचा माल या ठिकाणी आपण बघतोय. ही 12 ते 14 सेंटीमीटर लांबीचं फळ.
माल आहे माझ्या आता टाइमपास करायला काही नाही. वर माल दिसत नाही, इथंच त्याची लगेच गाडी लावली की गाडी लगेच 12ला निघाला तरी चालेल ना इकडं?
मग
12ला हा गाडी येईल ना. नाही, खाली नाही, वर वाहून घेऊ घरापाशी.
घरापाशी
बजरंगला टाका वाटतं आज.
हं? टाकून देईल, टाकलं तर मोहन शेट उचलेल.
गाठणला टाकू.
हो, पर्यायच नाही. सांगा खालच्या कोपऱ्याला काय परिस्थिती.